आज आपण बनवणार आहोत kartulya chi bhaji. तर आपण या करटुल्याला 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. याला तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये 10 मिनिट ठेवू पण शकता. याला अशी माती असते, त्यामुळे याला 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ करावे आणि याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे.
अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घ्यायचे. आपण गोलसर पण कापू शकतो आणि ज्या बिया जाडसर असतील त्या बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्यात. आता आपण भाजी फोडणीचे साहित्य चिरून घेऊ.
करटुल्याच्या भाजीसाठी आपण पहिल्यांदा तेल तापवलेलं आहे थोडंसं आणि याला आज थोडंसं अदरकचं आपण शिजवून घेणार आहोत. थोडंसं वाफवून घेऊ. आता आपण बघू की ते शिजलेले आहेत का. अर्धे तरी भाजी शिजली पाहिजे. हां, हे असं तुटलं की शिजलं समजायचं. त्याला आपण आता काढून घेऊ. बघ, आता आपण याच्यामध्ये थोडंसं त्याच भाजीच्या तेलामध्ये थोडंसं तेल घालू. आता यात तेल तापलेलं आहे, तर यात आपण मोहरी आणि जिरं टाकू. आता लसणाची पेस्ट, कांदा, आता कांदा लालसर झालेला आहे. आपण यात टोमॅटो टाकून घेऊ. आता टोमॅटोला थोडंसं त्यात थोडंसं मीठ टाकू, जेणेकरून टोमॅटो सॉफ्ट होतील.
थोडंसं 2 मिनिट आपण झाकून ठेवू. आता आपण बघू टमाटे शिजलेत का. थोडंसं मॅश व्हायचं राहिलेलं आहे. आपण याला असं करू. kartulya chi bhaji पावसाळ्यातच आढळते आणि ही aushadhi bhaji आहे आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. चला आपण आता याच्यात मसाले टाकून घेऊ. ते दाखवलेत मसाले तुम्हाला. कराळीचं पीठ, शेंगदाण्याचा कूट आपण एवढं घेतलं, पण थोडंसं टाकू. खोबरकीस, धने पावडर, लाल तिखट, तुमच्या चवीनुसार सर्व घेऊ शकता. पाणी टाकू सर्व मसाले शिजवून घेण्यासाठी. कांदा खाली चिटकणार नाही यासाठी थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर. मसाले छान शिजलेले आहेत आणि खमंग वास पण सुटलेला आहे. आपण थोडंसं यात पाणी टाकू. मसाला शिजला का बघू. तर आपण बघू शकता की यामध्ये तेल सुटलेलं आहे साईडला, म्हणजे छान प्रकारे मसाला झालेला आहे तयार. तर यात आपण जे आपण तळलेले हे होते bhaji होती करटुल्याची, ते टाकू. तर अशा प्रकारे ही kartulya chi bhaji झालेली आहे. आता याला 10 ते 12 मिनिट शिजायला लागतील. तर आपण थोडंसं वाट बघू शिजण्याची.
आता आपण bhaji शिजली का ते बघू. bhaji छान प्रकारे शिजलेली आहे.
आपण आता याच्यात कोथिंबीर टाकू, भाकर, bhaji.